बोली स्टार्ट. दादा, नामांतराच्या लढ्यासाठी तुम्ही दिबाचं नाव द्यावं म्हणून तुम्ही आज जो मोर्चा काढलेला आहे, काय सांगाल तुम्ही?
आम्ही दिबा पाटील साहेबांचं नाव देऊ नये या पण विचाराचे होते. बाळासाहेबांचं नाव द्यावा असं एकनाथ शिंदेनी प्रस्ताव मांडला होता. आम्ही सर्व पर्याय, कारण दिबा पाटील साहेब आणि बाळासाहेब ठाकरे आम्हाला वडिलांसारखे आहेत. बाळासाहेबांचे आमचे वडील आहेत, दिबा पाटील पण त्याचे आहेत. ज्या दिबा पाटलांनी या जनतेसाठी प्रकल्पासाठी आम्हाला चांगले मोबाईल हातात घ्यायला फिरवले, 2-2 कोटीच्या गाडीत फिरवले, त्यांचं नाव असणं आवश्यक आहे. ते रस्त्यावर आल्यानंतर आम्ही माघार घेतली. एवढा मोठा नेता कोण होऊ शकत नाही उद्धव साहेबांसारखा, का वडिलांचं नाव मागे टाकून दिबा पाटलांच्या नावाला पाठिंबा दिला. नुसता पाठिंबा नाही तर कॅबिनेटमध्ये त्यांनी निर्णय घेतला, कॅबिनेटमध्ये डिसिजन घेतला आणि तो डिसिजन घेतल्यानंतर ही आमची सत्ता गेली. ही मंडळी सत्तेवर आल्यावर यांनी आत्तापर्यंत 3 वर्षे काय केलं? मी जाहीर भाजपला आवाहन केलं होतं, आमदार खासदार मंत्र्यांना, तुम्ही दिबा पाटील साहेबांचं नाव द्या, तुमचा जाहीर सत्कार शिवसेनेतर्फे केलं जाईल. ते तर होत नाही, पाटील साहेबांचं नाव दिलं जात नाही. एकीकडे ज्यांच्या जमिनीवर प्रकल्प उभा आहे, विमानतळ उभं आहे, त्या पोरांना नोकरीचं नाव नाही. 6-6 महिने झाले, 7-7 महिने झाले, इंटरव्ह्यू घेऊन ठेवलेले आहेत ना, माणसं फक्त भरतीला बाहेरची आणली जातात. आणि त्याचा निषेध आता मला काही पत्रकारांनी विचारलं, काल बालामामाने काढलं तुम्ही, आमचा मोर्चा पूर्वनियोजित होता, 7 तारखेला सामनामध्ये जाहीर झाला होता आणि बाल्यामामाचा विषय दिबा पाटील साहेबांना विमानतळाला नाव द्यायचं होतं. आमचा त्याचबरोबर विषय आहे प्रकल्पग्रस्त पोरांना पहिला नोकऱ्या द्या, पहिला नोकऱ्या द्या, मग विमान उडवा, हे आमचं म्हणणं आहे. आणि ते सांगण्यासाठी आता एकदा शिवसेना उतरली की तुम्हाला माहीत नाही, तुम्हाला लक्षात आहे, लक्षात चष्मा काढून सांगतो, किती मोर्चा मोठा काढला होता मी बेलापूरचा, 250 गाड्या तोडल्या, कोकण भवन तोडलं, पण रिलायन्सचा एसी झेड आम्ही घालवला. तसंच दिबा पाटलांचा नाव दिल्याशिवाय आणि प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
दादा, खरं आता सत्ताधारी जे जुने तुमचे व्हिडिओ आहेत, जेव्हा तुम्ही विरोध केला होता नामांतरांना, ते व्हिडिओ आता पुन्हा फिरवत आहेत, त्यासाठी ते काय करतात?
अहो त्यांना फिरवायला काम काय, आता ते बिलात गेले, दाना एक आणि रस्ता आहे ना तुम्हाला. ज्या वेळेला आमची सत्ता होती आम्ही थोडाफार हे केला होता, पण आता तुम्हाला वन हँड दिलंय. थांबलेत का? मागच्या व्हिडिओ कशाला फिरवतात तुम्ही? बिलात का बसले?
दादा, शरद पवार गटाचा वेगळा मोर्चा, आपला वेगळा मोर्चा.
शरद पवारचा गटाचा बिटाचा ना, तो भूमिपुत्रांचा मोर्चा होता आणि त्या मोर्चामध्ये हा मोर्चा आमचा अगोदर आम्ही जाहीर केला होता. 7 तारखेचा सामना बघा, माझ्या गाडीत आहे. 7 तारखेच्या सामन्यात हा मोर्चा जाहीर झालेला.
दादा, मागण्या पूर्ण तुम्ही पुढची भूमिका काय असेल शिवसेनेची?
पुढची शिवसेनेची भूमिका माहित आहे, एसी झेडके तोडफोड.
धन्यवाद.